नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर आज मी एक वेगळाच व्हिडिओ घेऊन आलेले आहे. वेगळा म्हणण्यापेक्षा तुमच्यासाठी ते वेगळा नसेल, पण आमच्यासाठी तो वेगळा आहे. तर आनंदाची गोष्ट म्हणजे अमूलचं दूध इंडियातून अमेरिकेत यायला लागलेलं आहे. हे बघा, आपलं भारतातलं अमूलचं दूध आता अमेरिकेत मिळायला लागलेलं आहे. तर ही आनंदाचीच गोष्ट आहे ना. तर हे 4.5% फॅटचं Milk आहे, पण यावरती त्यांनी काही मेन्शन केलेलं नाही हे गाईचं आहे की म्हशीचं दूध आहे. पण व्हाईट तर दिसतंय, पण हे दिसायला तर व्हाईट दिसतंय आणि गाईचं जरा ब्राऊन असतं ना, तर बहुतेक हे म्हशीचं असावं असं वाटतं. आणि माहिती आहे का, मग आपल्या इंडियातल्या दुधाचं मी दही लावलंय. हे बघा, तर हे 1 गॅलनचं आहे. तर हे इंडियन ग्रॉसरीमध्ये मला मिळालेलं आहे. हे $5ला मिळालेलं आहे आणि 4.5% फॅटचं हे Milk आहे आणि 6% फॅटचं पण Milk असतं, पण आम्ही गेलो तेव्हा ते शिल्लक नव्हतं, संपलेलं होतं. तर आपलं भारतातलं दूध आम्हाला आता अमेरिकेत मिळायला लागलेलं आहे आणि लगेच मग धीरजने हे विकत घेतलेलं आहे. तर खास कशासाठी? दही लावण्यासाठी. तर आता हे बघा, तर मी 1 गॅलन होतं ना, हे बघा हाफ गॅलनचं दही लावलेलं आहे. दिसलं का या ठिकाणी? हे 1 गॅलन आहे, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. आणि एक्सपायरी डेट पण खाली दिलेली आहे. आणि आता मी तुम्हाला दही दाखवते. अगदी छान घट्टसर दही लागले. हे बघा, दिसतंय? त्यातलं खाल्लं गेलंय. <laughs> तर हे काल लावले मी, हे बघा दिसतंय. थोडं खाली वाकवलं तर तुम्हाला दिसेल, असं केलं की हे बघा, हो ना. आणि मी आता तुम्हाला काढून दाखवू का हे? हे बघा, अगदी छान दिसलं.
हो ना, किती छान दही दिसलं तुम्हाला, घट्टसर अगदी आणि अगदी व्हाईट पांढरं शुभ्र. अजून दुसरीकडे दाखवू का? हे बघा किती घट्टसर आहे, हे बघा. <laughs> अगदी वड्या पडतात त्याच्या. हे बघा, दिसलं? हे बघा, मी आता हे इथे ठेवलंय, एकदम घट्टसर दही आणि चवीला पण इतकं टेस्टी आहे खूपच. कसं वाटलं तुम्हाला ही दही? परत ठेवूया, मस्तच. <laughs> आवडलं का तुम्हाला दही? आणि आम्ही हे आणत असतो. हे बघा, ऑर्गॅनिक हे आहे ना, कास्कोमधून ऑर्गॅनिक Milk. तर हे फुल फॅट, तर फुल फॅट म्हटलं तरी हे 3.5 वगैरे पर्सेंट असेल, म्हणजे असं 4.5 वगैरे किंवा 6% असं काही मिळत नाही. तर 5% 6% फॅटचं असं दूध काही मिळत नाही अमेरिकेमध्ये. तर हे अमेरिकेमधलं दूध तर खूप प्रकारचे खूप ब्रँडचे येत असतात. तर हे छान आहे क्रिकलँडचं. तर हे असं एक नाही मिळत, 3चं बॉक्स तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. तर 3 एका बॉक्समध्ये येतात. हे बघा, हाफ गॅलनचं आहे हे कॅन. हा कॅन जो आहे हाफ गॅलनचा आहे. आणि हे आपलं भारतातलं दूध अमूलचं. चला, तर ही आनंदाची गोष्ट होती म्हणून म्हटलं की तुमच्याबरोबर पण शेअर करावी. तर कसं वाटलं तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आणि हे दही घट्टसर? तर माझ्या रेसिपीच्या चॅनलमध्ये जाऊन बघा तुम्ही दही कसं लावायचं ते, त्यावरती रेसिपी टाकलेली आहे. तर त्या चॅनलचं नाव आहे अमृत खजाना मराठी.
तर नक्की व्हिजिट करा माझ्या रेसिपी चॅनलवरती, तुम्हाला दही लावण्याची योग्य पद्धत आणि अगदी सोपी पद्धत बघायला मिळेल, अगदी घट्टसर असं. तर आमच्या इथे तर रोजच दही लागतं आणि तुपाचा पण व्हिडिओ आहे त्यात, तूप पण आमच्या इथे रोज लागतं. तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद. आणि हे दही आहे ना खूपच टेस्टी आहे. खूप खूप टेस्टी दही आहे. बाय.